करोडो रुपयांचे शिवधनुष्य पेलण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन. श्री क्षेत्र भगवानगडावरील नियोजित श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या करोडो रुपये खर्च असणाऱ्या मंदिरासाठी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात देणग्या सुरू आहेत. गडाच्या भक्तवर्गांपैकी अनेक गावांनी आपापल्या देणग्या जाहीर करून देणगीची रक्कम गडाचे मठाधिपती न्यायाचार्य डॉक्टर श्री नामदेव शास्त्री बाबांकडे सुपूर्द केली आहे. न्यायाचार्य डॉक्टर श्री नामदेव महाराज शास्त्री बाबांकडे सुपूर्द केलेली आहे. देणगीचे बाकी असलेले गावकरी बाबांना सप्ताहानिमित्त किंवा इतर धार्मिक कार्यक्रमानिमित्त गावात बोलावून बाबांसमोर आपापले देणगीचे आकडे जाहीर करतात. नंतर संपूर्ण ग्रामस्थ एक विशिष्ट तारीख ठरवून बाबांना बोलावून घेतात व जाहीर केलेली देणगी बाबांकडे सुपूर्द करतात. श्री क्षेत्र भगवानगडाचे विद्यमान मठाधिपती ह.भ.प. न्यायाचार्य डॉक्टर श्री नामदेव महाराज शास्त्री बाबांनी श्री क्षेत्र भगवानगडावर माऊलींचे मंदिर बांधण्याचे ठरविले आणि संपूर्ण महाराष्ट्रातून मंदिरासाठी देणग्यांचा ओघ सुरू झालेला आहे. न्यायाचार्य डॉक्टर श्री नामदेव महाराज शास्त्री बाबा हे मौजे भायाळा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथे आले असता ग्रामस्थांनी गडावरील माऊलींच्या मंदिरासाठी देणगी देण्याचे ठरविले. त्यानुसार ग्रामस्थांनी आपापल्या देणगीचे आकडे जाहीर केले. जाहीर केलेल्या संपूर्ण आकडेवारींची एकूण गोळाबेरीज ही 4 कोटी 7 लाख रुपये झाली. नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी असणाऱ्या ग्रामस्थांच्या देणगीचे आकडे आणखीन बाकी आहेत. एकंदरीतच श्री क्षेत्र भगवानगडाचा भक्तवर्ग गडावरील माऊलींच्या मंदिराला आर्थिक स्वरूपात हातभार लावण्यासाठी सारवलेला दिसून येत आहे. त्यामुळे या अभूतपूर्व मंदिरासाठी सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन श्री क्षेत्र भगवानगड ट्रस्टतर्फे करण्यात आलेले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.